तू या सगळ्या गोष्टींमध्ये खूप Expert वाटतेस. अखेर कधीपासून करत आहेस हे सगळं तू? सिद्धार्थ सोफ्यावर बसला होता आणि फोनमध्ये काहीतरी पाहण्याचं नाटक करत होता. पण त्याची नजर वारंवार उठून स्वयंपाकघरात स्वयंपाक करणाऱ्या अमृतावर जात होती. अमृताने आपले केस एकत्र बांधून बन बनवला होता आणि त्यानंतर एका गृहिणीप्रमाणे, एका प्रेमळ गृहिणीसारखी स्वयंपाकघरात जेवण बनवू लागली. सिद्धार्थ शांतपणे तिला पाहत होता. स्वयंपाक करत असताना एकदा अमृताने वर बघून सिद्धार्थकडे पाहिले, तेव्हा सिद्धार्थने लगेच आपली नजर फोनमध्ये खुपसली, जेणेकरून अमृताला कळू नये की तो तिला पाहत होता. पण अमृताला ते कळालंच आणि तिच्या ओठांवर एक छोटीशी स्माईल आली आणि ती पुन्हा आपल्या कामात मग्न झाली. सिद्धार्थ पुन्हा नजर वर करून तिला पाहू लागला. थोड्याच वेळात अमृताने बनवलेल्या जेवणाचा सुगंध हॉलमध्ये पसरला आणि अमृताने जेवण टेबलावर लावलं. जेवण तयार आहे, तुम्ही येऊन खाऊ शकता. सिद्धार्थ चालत टेबलजवळ आला आणि बसला. अमृता तिथेच उभी होती. तिनेही नीट जेवण केलं नव्हतं, त्यामुळे तिला थोडी भूक लागली होती. पण ती फक्त शांतपणे आपल्या जागेवर उभी राहिली. आपल्या प्लेटमध्ये जेवण वाढत सिद्धार्थने अमृताकडे न पाहता म्हटलं, बस, जेवण कर. अमृताने नकार देत म्हटलं, नाही, मला भूक नाहीये, तुम्ही खा. सिद्धार्थने अमृताकडे रागाने बघत म्हटलं, मी जे सांगेन ते तुला करायचं आहे. ही माझी एक अट आहे, तुला माहिती आहे ना? शांतपणे बस आणि जेवण कर. सेशन पूर्ण रात्र चालणार आहे. मला ते मध्येच थांबवण्याचं तू कोणतंही कारण बनवावंस असं वाटत नाही. म्हणून शांतपणे बसून खा, जेणेकरून सकाळपर्यंत जिवंत राहू शकशील. सिद्धार्थच्या बोलण्यापुढे अमृता काही बोलू शकली नाही आणि ती सुद्धा बाजूच्या खुर्चीवर बसून आपल्या प्लेटमध्ये जेवण वाढू लागली. जेवण संपल्यानंतर अमृताने उष्ट्या भांड्यांना स्वयंपाकघरात ठेवून साफ केलं. ती परत आली आणि टेबलला थोडं साफ करू लागली, तेव्हा अचानक सिद्धार्थने तिला मागून आपल्या बाहूमध्ये घट्ट पकडलं. अचानक सिद्धार्थच्या या हल्ल्यामुळे अमृताला खूप मोठा धक्का बसला. जशी ती मागे वळून पाहते, सिद्धार्थ तिच्या ओठांवर आपले होठ ठेवून तिला खूप पॅशनेट पद्धतीने किस करू लागला. तो एकदम अमृतावर तुटून पडला, त्यामुळे ती थोडीशी गडबडली, पण लवकरच तिने स्वतःला सावरलं. अमृताच्या हातातून टेबलावरून ठेवलेलं काही सामान खाली पडलं, पण सिद्धार्थला त्याची काहीही पर्वा नव्हती. तो वेड्यासारखा अमृताला किस करायला सुरुवात करतो. अमृताच्या ओठांना सोडून जेव्हा सिद्धार्थ तिच्या मान आणि खांद्यावर किस करू लागला, तेव्हा अमृताने थोडीशी धडपड करून सिद्धार्थला म्हटलं, आपण रूममध्ये जाऊ शकतो का? सिद्धार्थ अमृताला किस करत म्हणाला, नाही, आत्ता नाही. सिद्धार्थ अमृताला उचलून टेबलावर बसवतो आणि तिच्या पायांना आपल्या कमरेभोवती लपेटून घेतो. तो पुन्हा वेड्यासारखा तिला चुंबन देऊ लागतो, तिला किस करू लागतो. अमृताचा श्वास जलद होत होता. तिचे हृदयाचे ठोके जलद होत होते. अमृता सिद्धार्थला थोडं थांबवण्याचा प्रयत्न करत म्हणाली, पण इथे.
कोणीतरी येईल, कोणीतरी आपल्याला पाहिल. सिद्धार्थ अमृताच्या मानेवर हलके चावतो, ज्यामुळे अमृताची हलकीशी किंकाळी निघते. सिद्धार्थ म्हणाला, कोणी येणार नाही. हे माझं घर आहे. इथे माझ्या परवानगीशिवाय काहीही होत नाही. You just focus. तू फक्त लक्ष दे. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृतानेही त्याला आपल्या बाहूमध्ये पकडलं आणि हळूहळू त्याच्या शर्टचे सगळे बटन्स उघडू लागली. आता जेव्हा सिद्धार्थला हवं आहे तेव्हा तिलाही आपलं काम करावंच लागणार. ती सिद्धार्थला तक्रारीची कोणतीही संधी देऊ इच्छित नव्हती, कारण सिद्धार्थला पूर्णपणे आनंदी आणि समाधानी करणे तिच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. दोघेही एकमेकांचे कपडे काढतात. आता दोघेही डायनिंग टेबलवरच मेकआउट करत होते. अमृतासाठी हे सगळं विचित्र होतं, खूप विचित्र. पण तरीही ती आपल्या पूर्ण निर्लज्जतेने सिद्धार्थला खुश करण्याचा प्रत्येक युक्ती वापरत होती. टेबलावर एक राऊंड पूर्ण केल्यानंतर सिद्धार्थ अमृताला उचलून सोफ्यावर घेऊन जातो. तो तिच्या शरीरावर जागोजागी निशाणे बनवतो. सिद्धार्थ खूप जास्त ॲग्रेसिव्ह होऊन हे सगळं काही करत होता. यात तो असा दिसत होता जणू एखाद्या गोष्टीचा राग काढत आहे. हो, तो खरंच रागात होता. हे विचार करून की या क्षणी तो जे तिच्यासोबत करत आहे, जर त्याने तिला इथे बोलावलं नसतं तर ती दुसऱ्या कोणासोबत हेच सगळं करत असती. दुसरा कोणीतरी याच प्रकारे तिच्यावर तुटून पडला असता. जरी अमृताचा सिद्धार्थसोबत आता कोणताही संबंध नव्हता, तरीही सिद्धार्थ स्वतः या गोष्टीने हैराण होता की दुसऱ्या कोणाचं अमृताला स्पर्श करणं, तिच्यासोबत हे सगळं करणं, या विचारानेच त्याच्या आत आग का लागते. अमृता जितकं शक्य होतं तितक्या सेडक्टिव्ह पद्धतीने सिद्धार्थला अजून जास्त सेड्यूस करत होती. तिचे हुंदके सिद्धार्थला वेड लावत होते. सिद्धार्थ अमृताला मध्ये मध्ये ही जाणीवही करून देत होता की तो रागात आहे, खूप रागात आहे. हॉलमध्ये जागोजागी हे सगळं केल्यानंतर अखेरीस सिद्धार्थ अमृताला रूममध्ये घेऊन जातो आणि तिथे पलंगावर पुन्हा एकदा त्याचं धुवाधार सेशन चालतं. सिद्धार्थचा स्टॅमिना आणि त्याची पॉवर अमृताला खूप जास्त थकावत होते, पण तरीही अमृता पूर्ण हिमतीने लागलेली होती. सिद्धार्थ खूप जास्त हार्ड आणि रफ होता, ज्यामुळे अमृताला त्रास तर होत होता, पण तीही काही बोलू शकत नव्हती. अमृता एका झटक्यात सिद्धार्थला पलंगावरून पाडून टाकते, ज्यामुळे सिद्धार्थला थोडा हैराण होतो. अमृता पटकन सिद्धार्थच्या वर येत म्हणाली, तुम्ही माझ्या सर्व्हिसची पेमेंट मला केली आहे, तर मला तुमची सेवा करू द्या मिस्टर देशमुख. त्यानंतर अमृता आपल्या एकापेक्षा एक पॅन्त्रेसोबत सिद्धार्थला खूप जास्त एक्साइट करते. सिद्धार्थ एकदमच वेडा झाला होता. अमृताचे पॅत्रे खरंच कमालचे होते. पण हे विचार करून करून सिद्धार्थचे ॲग्रेशन, त्याचा राग वाढत होता की ही सगळी गोष्ट अखेर अमृताने शिकली कुठून? चेहऱ्यावरून किती भोळी आणि निरागस वाटत होती, पण वास्तविकता तर जणू काही वेगळीच आहे. तू या सगळ्या गोष्टीमध्ये खूप Expert वाटतेस. अखेर कधीपासून करते आहेस हे सगळं तू? शिकलीस कुठून तू हे सगळं करायला? काय फरक पडतो? तुम्हाला तर मजा येत आहे ना? तुम्ही फक्त एन्जॉय करा.
जसं करायचं आहे तसं करा. मी प्रत्येक गोष्टीसाठी तयार आहे." अमृताचं उत्तर ऐकून सिद्धार्थचा राग, त्याचे ॲग्रेशन आणि त्याची स्पीड सर्वोच्च मर्यादेवर पोहोचते. अमृता स्वतःला घट्ट सावरून हे सगळं काही सहन करत होती. तासभराच्या एक्सरसाइजनंतर सिद्धार्थ शांत झोपतो. तो अर्धा पलंगावर होता आणि अर्धा अमृताच्या वर. त्याने अमृताला आपल्या बाहूमध्ये जकडून ठेवलं होतं, जणू ती कुठं पळून जाऊ नये आणि दुसऱ्या कोणाच्या पलंगात जाऊन घुसू नये. सिद्धार्थ गाढ झोपेत होता, पण अमृताच्या डोळ्यात झोप नव्हती, वेदना होती. तिच्या डोळ्यातून अश्रू टपकतात आणि आपल्या थरथरणाऱ्या शरीराला चादरीत झाकून घेते. ती सिद्धार्थच्या झोपलेल्या चेहऱ्याकडे काही वेळ पाहत राहते. भाग 8वा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.